बावीस सप्टेंबर रोजी सगळ्यांच्याच घरी घटस्थापना होणार आहे. पण या वर्षीच्या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, पूजा पद्धतीबद्दल तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला घटस्थापना ही केली जाते. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा घटस्थापनेचा दिवस असून घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा बावीस सप्टेंबरच्या रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होऊन तेवीस सप्टेंबरच्या पहाटे दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीत केलेली घटस्थापना सर्वाधिक फलदायी ही मानली जाणार आहे. घटस्थापना पूजा पद्धत कशी असावी तर चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावं, त्यावर विड्याची पानं ठेवून आपले देव मांडावे, मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणं टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवून कलशाला हळदी कुंकू लावावं किंवा स्वस्तिक काढावं. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घेऊन मातीत सात प्रकारची धान्य पेरून त्यावर कलशासारखं मातीचं भांडं ठेवावं, त्यात पाणी, एक नाणं आणि जरासे तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पानं लावून त्यात नारळ ठेवावा. या नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावावं. या ठेवलेल्या मातीच्या कलशाला लाल धागा बांधून या लाल धाग्याला विड्याची नऊ पानं लावायची आणि ही माळ घटाला पहिल्या दिवशी बांधून हा घट देवी समोर बसवायचा. त्यानंतर देवीला हार, फुलं अर्पण करून धूप, दिवा, अगरबत्ती लावून पूजा करून नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. या घटासमोर नऊ दिवस अखंड ज्योत म्हणजेच दिवा तेवत ठेवावा. आता घटस्थापनेवेळी कलशात भरलेलं पाणी हे जीवन, सृष्टी आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. त्यावर ठेवलेला नारळ समृद्धी आणि पूर्णतेचं प्रतीक, तर विड्याची पानं ठेवतात हे निसर्ग, प्राणवायू, आरोग्य यांचं प्रतीक मानलं जातं. त्यासोबतच कलशावर काढलं जाणारं स्वस्तिक हे मंगल कार्याचं चिन्ह असतं. अखंड ज्योत ही तेवत ठेवणं म्हणजे देवीचं अखंड तेज, शक्ती आणि संरक्षण मानलं जातं. तुम्हा सर्वांना घटस्थापना आणि शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि TOD Marathi ला फॉलो करायला विसरू नका.